शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुम्ही द्राक्ष पिकाचे उत्पादक आहात का?
काडी पेस्टिंगने पूर्णपणे झाकली जाते का?
पेस्ट पावसाने धुवून जाते का?
बुरशीजन्य रोग आणि उडद्यामुळे होणारे नुकसान टाळायचंय का?
अहो, मग या सर्व समस्यांवर एकमेव उपाय म्हणजे 100% ऑर्गॅनिक आणि नैसर्गिक उत्पादन Agricia Industries ची रुद्राक्ष काव पेस्ट.
द्राक्षाच्या जोमदार वाढीसाठी, एक समान फुटीसाठी आणि उडद्यामुक्त बागेसाठी द्राक्ष पेस्टिंगचे आधुनिक तंत्र.
रुद्राक्ष काव पेस्टचे फायदे:
पेस्ट लावणाऱ्या माणसाला पेस्टचा त्रास होत नाही.
काडी पेस्टिंगने पूर्णपणे झाकली जाते.
काडीचे डोळे एकाच वेळेस एकसारखे फुगून येतात.
टायगर बड 70 ते 80% फुटण्यास मदत होते.
झाडांचे उष्णतेपासून, बुरशीजन्य रोगापासून व किडींपासून संरक्षण होते.
रंग व इतर गोष्टी वापरण्याची गरज पडत नाही व अवांतर खर्चातही मोठी बचत होते.
रुद्राक्ष काव पेस्ट पाण्याने धुवून जात नाही.
सर्व प्रकारच्या फळबागांसाठी उपयुक्त. 5 किलो आणि 10 किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
वापरण्याची पद्धत: 1 लिटर हायड्रोजन सायनामाइडसाठी 5 किलो रुद्राक्ष काव पेस्ट 18 ते 20 लिटर पाण्यात.
आपला रिझल्ट बोलतो, म्हणूनच द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांची पहिली पसंती Agricia Industries ची रुद्राक्ष काव पेस्ट.
अधिक माहितीसाठी संपर्क 8600422794.